श्री गणेशाय नमः. एकादशी व्रतकथा मोक्षदा एकादशी मार्गशीर्ष शुक्ल पक्ष. जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन वेढीजे, तैसे देहांतराशी स्वीकारीजे चैतन्यनाथे. ज्ञानेश्वर माऊली. प्रत्यक्ष भगवंताचे म्हणणे भगवद्गीतेमध्ये ज्ञानेश्वरांनी ओवी रचनेत गुंफले आहे. वय जसजसे अधिक होत चालले म्हणजे शरीराचे अवयव काम करीत नाहीत, कमजोर होतात, अशा वेळी मरण येणे योग्य आहे. माणूस मरत नाही, त्याची कुडी मरते, आत्मा दुसरे घर पाहतो, असे थोडक्यात ज्ञानेश्वरांनी वरील ओवीत सांगितले आहे. शरीर इंद्रिये काम करीनाशी झाली, अशा वेळी वय झाल्यावर वृद्धापकाळी मरण येणे योग्यच. पण काही काही व्यक्तींना अपघाती मरण येते. अशा व्यक्तींचे आत्मे भटकत असतात, त्यांना सद्गती प्राप्त होत नाही. त्याचप्रमाणे बाहेरील बाधा, करणी वगैरे पिशाचयोनी चमत्कारांनीही काहींना मृत्यू येतो. त्यांचे आत्मे पण भटकत असतात. आयुष्यात ज्यांनी काहीच देवधर्म केला नाही, परोपकारही केला नाही, अशांना नरकप्राप्ती होते. त्यांच्या आत्म्यांना स्वर्गात थारा नसतो. असो, आता मुख्य सांगावयाचे असे की घरातील कुटुंबामध्ये कुणाचेही मरण वर सांगितल्याप्रमाणे झाले असल्यास कुटुंब प्रमुखांनी अथवा घरातील सर्वांनी मोक्षदा एकादशी हे व्रत करावे. कुटुंबातील दिवंगत आत्म्यांना सद्गती प्राप्त होते. दिवंगत आत्मे भटकत फिरत नाहीत. या बाबतीत व्रतकथा अशी आहे. चंपकनगरीचा राजा वैखनसला आपले दिवंगत आई आणि वडील स्वर्गात नरकयातना भोगत असल्याचे अत्यंत वाईट स्वप्न पडले. दुसऱ्या दिवशी राजाने सर्व विद्वानांना स्वप्नाचा उलगडा विचारला.
अनेक विद्वानांचे एकच म्हणणे पडले की मोक्षदा एकादशी व्रत करावे म्हणजे महाराजांच्या आईवडिलांच्या नरक यातना संपून त्यांच्या आत्म्यास सद्गती मिळेल. त्याप्रमाणे राजाने मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील मोक्षदा एकादशी हे व्रत केले. राजाच्या दिवंगत आई-वडिलांना स्वर्गप्राप्ती झाली. अंती राजा राणीसही मोक्षप्राप्ती झाली. कुटुंबातील सर्वांनी हे व्रत केल्यास उत्तम आहे. या दिवशी भगवान विष्णूचे नामस्मरण करावे. दिवंगत आत्मे न भटकती, मिळेल त्यांना सद्गती. एकादशी मोक्षदा प्रचिती, आहे सत्थो निश्चिती. विठ्ठल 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. विठ्ठल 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 विठ्ठल.